विधानसभेतनं बातमी येते. आज मंत्री shambhuraj desai आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे varun sardesai यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. या खडाजंगीत आदित्य ठाकरेंसह पक्षाचे इतर आमदार आक्रमक झाल्यावर शिंदेंच्या आमदारांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. मुंबईत bandra परिसरातील संरक्षण खात्याच्या बेचाळीस एकर जमिनीवरील झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनावर varun sardesai यांनी लक्षवेधी मांडली होती. यावर शंभूराज देसाईंच्या उत्तरावर ठाकरेंचे आमदार चांगलेच आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
दोन हजार सतरा पासून या विषयाच्या लक्षवेधी लागतायत. आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ, आम्ही ही बैठक घेऊ, आम्ही ते करू. मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत, त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे. माझा एवढाच, मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासासंदर्भात विचारतोय.
प्रश्न घ्या.
माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे, काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का?
मला नम्रपणानं सांगायचंय, दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही. ऐका ना आता काय, उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ, बावीसला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी एक वेळा पत्र दिलं.
उत्तर घ्या, उत्तर देत खाली बसा ना.
तुम्ही काय केलं?
उत्तर उत्तर नंतर
अरे आमची लाज काढू नका, तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री
उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मतात जन्माला प- हुशार होऊन आले का हे अध्यक्ष महोदय? हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का? हे बोलणार?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय, आपण उत्तर द्या.
मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे?
चला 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 आता मंत्री महोदय पुढे.
एवढं लाज आणि हे काढण्याचं काय कारण आहे?
इथे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठक एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी झाली आणि दुसरी बैठक पंधरा तीन दोन हजार बावीस रोजी झाली. कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय? जे बोलतात दोन हजार एकोणीस ते बावीस काय पाठपुरावा झाला नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग आणणार का? दिशाभूल करतायत का या सभागृहाचे मुख्यमंत्री हे मंत्री महोदय की ह्या सदनाची दिशाभूल मंत्री महोदयांनी करू नये? ब्रीफिंग असताना जर ते म्हणतात ह्या सदनाची दिशाभूल करू नये.